अठरा हजार रुपये मदत जर डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्याला त्या ठिकाणी दिली तर निश्चितपणे पूर्ण देशातला शेतकरी तुमचा त्या ठिकाणी आभार मानेल. शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं नाही, उत्पादन खर्च मात्र त्या ठिकाणी शेतकऱ्याचा दुप्पट झाला.
माननीय सदस्य श्री ओमराजे निंबाळकर जी.
धन्यवाद सभापती महोदय. मी या ठिकाणी केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीस याच्यावर चर्चा करण्यासाठी उभा आहे. सगळ्यात पहिल्यांदा या चर्चेला सुरुवात करण्याच्या पूर्वी अतिशय महत्वाच्या गोष्टीकडे माझं केंद्र सरकारचं लक्ष वेधायचंय. आपल्या माहितीसाठी अकरा हजार रुपये क्विंटल ज्या सोयाबीनचा दर होता ते सोयाबीन आज शेतकऱ्याला अडतीसशे एकोणचाळीसशे रुपयाने विकायची वेळ आलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून केंद्र सरकारनं हमीभाव खरेदी केंद्र त्या ठिकाणी सुरू केली होती. दहा डिसेंबर दोन हजार चोवीस पासून आजपर्यंत म्हणजे साधारणतः दोन महिन्यात जवळपास चव्वेचाळीस हजार तेरा शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी हमीभाव खरेदी केंद्रावर ऑनलाईन नोंदी केल्या होत्या. त्याच्यापैकी दोन महिन्यात साधारणतः पंधरा हजार सातशे एकोणपन्नास शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी दोन महिन्यात सोयाबीन खरेदी झालंय. ती काल शेवटची मुदत होती आणि जवळपास अजून अठ्ठावीस हजार पेक्षा अधिकचे शेतकरी हे सोयाबीन खरेदी हमीभाव खरेदी केंद्रावर खरेदी व्हावं त्याच्या प्रतीक्षेत आहे. माझी केंद्र सरकारला कळकळीची नम्र विनंती आहे की त्या शेतकऱ्याचं जगणं कुठेतरी मान्य करून त्या शेतकऱ्याचं शेवटचं सोयाबीनचं पोतं जोपर्यंत खरेदी केलं जात नाही तोपर्यंत ह्या हमीभाव खरेदी केंद्राची मुदत त्या ठिकाणी केंद्र सरकारनं वाढवावी ही विनंती मी आपल्या माध्यमातून कृषी मंत्री महोदयांना करीत आहे. मी स्वतः पण त्यांना भेटलो, त्यांना ही वस्तुस्थिती त्या ठिकाणी लक्षात आणून दिली. त्याच्यामुळं आपल्या माध्यमातून विनंती आहे की तातडीने त्या ठिकाणी ह्या खरेदीची मुदत केंद्र सरकारनं वाढवावी. सभापती महोदया, केंद्रीय अर्थसंकल्पावर चर्चा करत असताना मला आपल्याला लक्षात आणून द्यायचं आहे की सन दोन हजार सोळा मध्ये या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी फार मोठा गाजावाजा करून त्या ठिकाणी सांगितलं की दोन हजार बावीस पर्यंत आम्ही देशातल्या शेतकऱ्यांचं उत्पन्न त्या ठिकाणी दुप्पट करू. सभापती महोदय, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं नाही, उत्पादन खर्च मात्र त्या ठिकाणी शेतकऱ्याचा दुप्पट झालाय. आपण बघितलं असेल, जो शेतकरी त्या ठिकाणी त्या शेतीच्या माध्यमातून स्वतःचा उदरनिर्वाह करण्याचा प्रयत्न करतो, स्वतःचा प्रपंच त्या ठिकाणी चालवायचा प्रयत्न करतो, स्वतःची लेकरं त्या ठिकाणी शिकवण्याचा प्रयत्न करतो, ती शेती कशी नुकसानीची होत चालली आहे मला मला वाटतं याच्याकडे सुद्धा केंद्र सरकारनं लक्ष देणं गरजेचं. सभापती महोदय, सोयाबीनचा दर अकरा हजार रुपये गेला की ताबडतोब केंद्र सरकारचं लक्ष त्या ठिकाणी त्या सोयाबीनच्या दराकडे जातं. पाम तेलावरचं आयात शुल्क त्या ठिकाणी कपात केलं जातं, सोया पेंट त्या ठिकाणी आयात केली जाते आणि अकरा हजार रुपये क्विंटल विकलं जाणारं सोयाबीन त्या ठिकाणी शेतकऱ्याला आज अडतीसशे एकोणचाळीसशे रुपयाने विकायची वेळ त्या शेतकऱ्यावर आणली जाते. सभापती महोदय, कांद्याचा दर वाढला, लगेच कांद्याच्या निर्यातीवर त्या ठिकाणी.